विसरू नका. राजा परीक्षिती, त्याला असं वाटलं माझं राज्य आणि हे सर्व काही वैभव संपन्नच आहे सगळं, पण ज्या वेळेला शाप प्राप्त झाला, सात दिवसात तुला काय होईल? मृत्यू होईल. सगळंच सोडून दिला, सगळं गंगेच्या काठावर आले आणि माझा उद्धार कोण करणार? म्हणजेच राज ऐश्वर्य सोडलं आणि ऋषी झाले, म्हणून शुकाचार्य आले. मला बाकीचं काही सांगायचं कारण नाही. म्हणजे माझा सात दिवसात काय आहे मृत्यू. तुम्हाला सांगतो, म्हणून एक आमच्या नात्र्याकडे ग्रस्त आला आणि तो म्हणू लागला, महाराज तुमचं चित्त हे चोवीस तास भगवंताशी लीन असतं आणि मी प्रयत्न करतो, म्हणलं माझ पाच मिनिटं सुद्धा जात नाही. आता नात्र्यांना वाटलं याला काय सांगावं. मग त्यांनी विचार केला, म्हटले बघ तुला सांगतो, तुझ्या चेहऱ्यावर मला असं दिसतंय तुझा सात दिवसात मृत्यू आहे. अहो सात दिवसात मृत्यू आहे असं सांगितल्यावर कुणाला बरं वाटेल? लगेच घरी गेला. घरी गेल्यानंतर काय होतं, सगळं काय होतं ते सगळ्या पोरांच्या नावावर करून टाकलं सगळं काही, आणि मोकळा झाला. आणि आता कशाचा विचार करू लागला? मृत्यूचा विचार करू लागला. आणि सात दिवसांनी परत महाराजांना म्हटलं बोलून आला. आल्यानंतर म्हणजे काय केलं सात दिवसात? म्हणजे काय नाही, सगळं मोकळं झालं, सगळं सोडून दिलं, म्हणजे सगळ्या पोरांच्या नावावर करून दिलं. मग ज्या म्हणले याचंच कारण तुला सांगतो, मी रात्रंदिवस कशाचा विचार करतो? मृत्यूचा विचार करतो. मृत्यूला कशा मृत्यूची भीती चित्ताला दाखवतो आणि म्हणून माझं चित्त कुठं जातं? देवाकडे जातं. आणि तुम्ही आम्ही या चित्ताला विषयाची संसाराची गोडी देतो आणि ते तिकडेच लावतो. ते कशाला देवाकडे येईल? त्याला मृत्यूची भीती दाखवा, ते आपोआप इकडे आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून कशा करता एवढं सांगायचं मला, कशा करता महत्वाचा भाग सांगायचा आहे की चित्त हे भगवंताकडे लावा आणि मृत्यूची आठवण बस. आणि शेवटचं सांगतो, एक गोष्ट विसरायची नाही, ती म्हणजे देवाला विसरू नका. देवाला विसरला तर
विसरली दया थोर झाली आणि पसंतीला खाणी, पसंतीला खाणी चौऱ्याऐंशीच्या.
देवाला विसरू नका.